योगिता किचनमध्ये आज आपण आषाढी स्पेशल अशी मसाला तिखट पुरी बघणार आहोत. तर बघूया. कटोरीमध्ये चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटीभर बेसनचं पीठ टाकलेलं आहे, 3 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेऊया. चाळून झालेलं आहे. 2 माप तेल गरम करून घेतलेलं आहे, पिठामध्ये ओतून घेऊ आणि मिक्स करून घेऊया आपण, जेणेकरून हे पिठाला सर्व तेल लागेल. तर आपलं पिठाला तेल लावून झालेलं आहे. यामध्ये एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे. मसाल्याच्या डब्यातले 4 चमच्याभर आपण तिखट टाकलेलं आहोत. आवडीप्रमाणे तुम्ही तिखट मिठाचा वापर करू शकताय. तुम्हाला जितके मसाले घालायचे आहेत तुम्ही तितके मसाले घालू शकताय. इथे मी कमीच मसाला घालणार आहे. अर्धा चमचाभर हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत, चमचाभर ओवा टाकलेला आहे चोळून, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ते पण टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स करत आहोत. तर इथे छान मिक्स होत आलेलं आहे आपलं पीठ. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला पीठ घट्टच मळायचं आहे, चपातीसारखं मळायचं नाही आपल्याला पीठ. अशा प्रकारे आपलं घट्ट पीठ मळून होत आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या आपल्या पिठाचा कलर पण मस्त आलेला आहे. याचा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहोत. छान मळलं की आपल्या पुऱ्या पण असं मस्त खुसखुशीत होतात. आता आपण पुरी लाटायला घेऊया. छोटा गोळा करून घेतलेला आहे तर लाटून घेऊया. तर अशा प्रकारे मी पुरी लाटलेली आहे. दुसरी पण अशीच लाटून घेणार आहोत. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि लाटायचे आहे.
तर असं हे लाटून घेतलेलं आहे छोट्या पुऱ्या. तर आता आपण इथे एक मोठी पोळी लाटून घेणार आहोत. जास्त जाड पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही. ग्लास घेतलेला आहे, ग्लासच्या सहाय्याने आपण अशा छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत छोट्या मोठ्या. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपल्याला पुरी तेलात सोडायची आहे. मध्यम गॅसवर आपल्याला ही पुरी तेलात सोडायची आहे. एकदम मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर आपली पुरी करपेल. तर अशा प्रकारे वरच्या बाजूने आपल्याला चमच्याच्या सहाय्याने तेल सोडायचं आहे, जेणेकरून आपली पुरी वरून पण भाजू शकेल. तर इथे बघू शकता तुम्ही, आपली पुरी मस्त फुगत आलेली आहे. तर पलटून घेऊया. खालच्या बाजूने पण आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं पुरीचा कलर आलेला आहे छान आणि मस्तपैकी तळून होत आलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहोत. काढून घेऊया. तर बाकीचे पण पुरी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही कढईत तेल टाकू शकताय. तर अशा प्रकारे आपण पुरी तळायला टाकलेली आहे, तेलामध्ये सोडलेली आहे आणि मस्तपैकी आपली पुरी फ्राय होत आलेली आहे तेलामध्ये. चवीला पण खूप मस्त झालेली आहे. तुम्हाला हवं तेवढ्या मसाल्याचा तुम्ही वापर करा. मी इथे कमीच मसाले टाकलेले आहेत. आणि एकदम भारी अशी आपली तिखट मसाला पुरी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता कलर पण किती मस्त आलेला आहे आणि ते लहान मोठ्या आपल्या पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, कमेंट करून सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर अशा प्रकारे मोठ्या आकाराच्या पण आणि छोट्या आकाराच्या पण पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय अशी ही आपली मस्त मसाला पुरी तयार झालेली आहे फुगून. तर घरी एकदा नक्की बनवून बघा आणि सर्व पुऱ्या आपल्या मस्तपैकी फुगलेल्या आहेत.